श्री रेणुका देवीचा लग्न सोहळा उत्साहात संपन्न. गांधीनगर येथील कोयना कॉलनी इथे श्री रेणुका देवीचा लग्न सोहळा अर्थात भंडारा आज दिनांक 14 मे 2024 रोजी अत्यंत मंगलमय वातावरणात पार पडला. चैत्रापासून सगळीकडेच श्री रेणुका देवीचे लग्न सोहळे अर्थात भंडारे सुरू होतात. सकाळपासून अनेक आध्यात्मिक कार्यक्रमांचं आयोजन या ठिकाणी करण्यात आलं होतं. सकाळी 9 वाजता देवीला अभिषेक घालण्यात आला. यानंतर षोडशोपचारे देवीची पूजा बांधण्यात आली. हलगीच्या निनादात मुहूर्तमेढ, लिंब आणि हळदीचा कार्यक्रम झाला. दुपारी 12:15 वाजता सौंदती नगरात काय वाजत गाजत सोन्याचं बाशिंग लग्न देवीचं लागत अशा स्वरात अक्षतारोपण करण्यात आले. 12:30 ते संध्याकाळी 4 वाजेपर्यंत महाप्रसादाचे वाटप करण्यात आले. या महाप्रसादाचा लाभ सुमारे 700हून अधिक लोकांनी घेतला. गाडेगोंडवाडी येथील सखू अक्का मिठारी आणि त्यांच्या सहकाऱ्यांनी सुती चौंडक्याच्या गजरात अनेक रेणुका देवीची भक्तिगीतं गायली. या संपूर्ण कार्यक्रमाचं नियोजन श्री रेणुका भक्त मंडळाकडून करण्यात आलं होतं. या संपूर्ण कार्यक्रमाचं नियोजन श्री रेणुका भक्त मंडळाकडून करण्यात आलं होतं.
ताज्या बातम्या पाहण्यासाठी sahyadriLive चॅनेलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका. धन्यवाद.